अरे तुला दिसत नाही का एवढे सजून थजून आली पोर, डोळे फाडू फाडू पाय का आंधळा झालाय.
ए चिमणे, समजत नाही का अपघात उडालं पाणी, जास्त बोलते काय?
रे स्वतःच उडू उडू नाही पण मलाच टमाटमा बोलत आहे.
ए चिमणे, तू लहान आहे म्हणून जास्त बोल नको बर का, मोठा असतं ना मग तुला सांगितलं असतं मी.
का रे पाणी उडूनच्या उडूनच मला बोलतो. थांब आता मी माझ्या दादालाच फोन करतो. हॅलो दादा, इकडे येणार आहे एक पोर, एक माणसाने कोणतरी ना मावा पाणी उडवलं आणि मलाच धमक्या देऊ राहिला. तू इकडे ये बरं, लवकर ये बर का.
यायला कोणी पाणी उडवलं नाही बहिणी, थांब जाऊनच पाहतो आता.
रे पाणी उडूनच्या उडून नाही मलाच टमाटमा बोलत आहे. खड्डे बिड्डे पाहते, तुला चालता येत नाही का?
कोण आहे बा?
हे बघ, हा समोरचा हाच आहे.
ए ए तू आला काय मला भांडायला?
तू कुठून आलाय?
एवढा एवढा टेंगणा तू तुम्हाला भांडायला आला काय? तो बहिणी पाणी का मी उडवलं का?
कुठला आहे रे तू? तुला का लायसन आहे का? दाखव बरं लायसन.
माझ्याकडे लायसन मागणार तू कोण आहे मला पहिले हे सांग. तू एखादा काय पोलीस बिलीस आहे काय लायसन मागू राहिला माझ्याकडं? तू आयडेंटिटी कार्ड दाखव, तू पोलीस आहे का काय?
पोलिसच आहे तू, दाखव बरं तुझं लायसन.
तू आणि पोलीस असे बुटरने वाटरने काय कुठे काय पोलीस राहते का?
तुला जास्त बोल राहिला का? थांब, तुझी गाडीत जमा करून घेतो, थांब.
तू काय माझी गाडी जमा करतो? थांब मी तुला जमा करतो आता.
माझ्या भावाला कुठे घेऊन चालला?
चाललो किडनॅप करून मी आता त्या भावाला.
नाही, नाही, नाही.